विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. अकोल्यात त्यांनी वंचितच्या उमेदवारासाठी प्रचारसभा घेतली. या सभेत त्यांनी मुस्लिम मतदारांना वंचितलाच मतदान करण्याचे आवाहन केले आहे. शिवाय काहीही झाले तरी ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेनेला मतदान करू नका. हे दोघेही बाबरी मस्जिद पाडण्याला जबाबदार आहेत, त्यामुळे त्यांना काही झाले तरी मतदान करू नका, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. अकोल्याच्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात ते बोलत होते. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोन्ही शिवसेना बत्तीस मतदारसंघात एकमेकांसमोर निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांनी वंचितचा पर्याय निवडावा, असे प्रकाश आंबेडकरांनी आवाहन केले आहे. या दोघांमुळे बाबरी मस्जिद पाडली गेली, असंही ते म्हणाले. त्यामुळे अशा लोकांना मतदान करू नका. जातीला मतदान कराल तर माती खाल. कार्यकर्ता आणि पक्षाला मतदान केलं तर आपला उद्धार होईल, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. महाराष्ट्रातला मुस्लिम वंचितकडे वळतो की काय, ही प्रस्थापितांना भीती आहे, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. नुपूर शर्मा नावाच्या महिलेने मोहम्मद पैगंबरावर खालच्या भाषेत टिप्पणी केली होती, तेव्हा आम्ही आमदार कपिल पाटलांच्या माध्यमातून मोहम्मद पैगंबर बिल आणले होते. या प्रत्येक परिस्थितीत आम्ही मुस्लिमांसोबत होतो, याची आठवणी यावेळी प्रकाश आंबेडकरांनी करून दिली. त्याचबरोबर मी औरंगजेबाच्या कबरीवर गेलो होतो, त्यामुळेच राज्यातील दंगली थांबल्या, असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले. मुस्लिम मुल्ला मौलवींनी वंचितला पाठिंबा द्यावा, असंही ते म्हणाले. जर मुस्लिमांनी वंचितला पाठिंबा दिल्यास आम्ही मोहम्मद पैगंबर बिल आणू, असंही ते म्हणाले. शिवाय मोहम्मद पैगंबर बिल आणण्यासाठी मुस्लिमांना पाठिंबा मागणे हा गुन्हा असेल तर गुन्हा मी शंभर वेळा करेल, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले.